राम राम मंडळी. स्वर्गीय प्रल्हाद शिंदे त्यांची एक मला आठवण झाली म्हणून त्यांची अभंगाची एक झलक मी म्हणून दाखवतो. ना तुझा भरोसा ना माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. असो चुल माती आणि मीठ भाकर, मुखी नाम हरी गोड साखर, सोडून दे रे धनाच्या तू लालसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा. कधी लागेल, कधी लागेल, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. आजला जन्म मोलाचा नको तू घालवू वाया, नको तू घालवू वाया, नको तू घालवू वाया, तुला जाणी तुला तुला जाणीवारे येईल आलेल्या वेळ प्रसंगाची, तुला जाणीवारे होईल आलेल्या वेळ प्रसंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. मी विनोद सम्राट गोविंद_पाटोळे प्रल्हाददादांचा मी अभंग म्हणला. जरी तुम्हाला आवडला तर नक्कीच आम्हाला कळवा.